राज्यात जर बघितलं तर जे आता काही ठिकाणी पावसाला खंड पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडणार आहे. तर कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस पडणार, काय कधीपासून पडणार ते जाणून घेणार आहोत. सध्या जर बघितलं तर जे वातावरण खूपच वेगळ्या प्रकारात बदललेलं आहे. एकंदरीत जर बघितलं तर मान्सूनबद्दल मोठी साशंकता सध्या आहे. त्यातच जर बघितलं तर जे आहे बंगालच्या उपसागरामध्ये अतिउंचीवरून वाहणारे वेगवान वारे, त्याचप्रमाणे या ठिकाणी जर बघितलं तर एक दोन ठिकाणी चक्राकार वारेसुद्धा पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे अरबी समुद्राकडून येणारे जे ढग आहे ते सध्या आपल्याला कोकण किनारपट्टीवर बरसताना दिसत आहे. त्याचप्रमाणे काही जिल्ह्यामध्ये तुफानी पाऊस पडू शकतो, जसं की रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग तुफानी पाऊस या ठिकाणी आहे. यानंतर पुण्यामध्ये सुद्धा चांगला पाऊस पडणार आहे. सातारामध्ये, मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, पालघरमध्ये, नाशिकमध्ये चांगला पाऊस असेल. यानंतर जर बघितलं तर जे बीड जिल्ह्यातील काही भागात, अहमदनगर जिल्ह्यातील काही भागात हलका ते मध्यमच पाऊस पाहायला मिळेल. यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिममध्ये पाऊस पाहायला मिळणार. अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूरमध्ये सुद्धा पाऊस पाहायला मिळू शकतो. चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो.